उभी आहे. हे सकाळच्या जे अ, त्या ठिकाणी वाचाळ शब्द, तोंडाच्या वाफा आणि या ठिकाणी टोमणे मारणं, यामध्ये आता काही जनतेला इंटरेस्ट नाही आहे. तेच ते रटाळ भासणं, तेच ते त्या ठिकाणी चर्चा, तेच ते ठिकाणी पारिवारिक वाद, या सर्वातनं मुंबई आता बाहेर निघेल.
असं आहे की अजित पवारांना तुम्ही दूर ठेवताय अ, महाविकास आघाडीतून. मुंबईमध्ये तुम्ही त्यांच्यासोबत लढणार नाही, पुण्यात नाही, पिंपरी चिंचवडमध्ये नाही, संभाजीनगरमध्ये पण काल बैठक झाली, तिथे अजित पवारांचा पक्ष नव्हता. काय कारण आहे की अजित पवारांना असं आहे की ते स्पष्टच आहे
कोणी म्हटलं असं दूर ठेवताय? कोणी सांगितलं दूर ठेवताय?
मुंबईत तर टार्गेट करताच आहे ना तुम्ही नवाब मलिकांच्या मुद्द्यावर.
ना, मुंबईत तुम्ही सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अ, पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही वेगवेगळं लढू.
मी मी तेच सांगतोय की अजितदादाचा पहिल्यापासनं चाळीस वर्षापासनचा जो कार्यकाळ आहे किंवा त्यांचे कार्यक्षेत्र आहे ही पश्चिम महाराष्ट्र, साधारण पुणे आणि पिंपरी चिंचवड त्यांचा बालेकिल्ला आहे आणि त्यांचे कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणावर त्यांच्या राष्ट्रवादीत काम करतात. भारतीय जनता पार्टीचाही गड आहे पुणे पिंपरी चिंचवड आणि पश्चिम महाराष्ट्रात आमची ताकद वाढलेली आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी कार्यकर्ते एकामेकाचे ऍडजस्ट होत नसेल, कार्यकर्त्यांना नऊ वर्षांतर निवडणुका लागल्यानंतर कार्यकर्त्यांना स्वतः लढायचं असेल आणि कार्यकर्त्यांच्या भावना दुखवणं काही योग्य नाही. कार्यकर्त्याच्या भावनेचा आधार केला पाहिजे. शेवटी निवडणूक कार्यकर्त्याची आहे, नेत्यांची नाही आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी जर विचार केला, अजितदादाला हे माहित आहे की तिथले कार्यकर्ते ऍडजस्ट होऊ शकणार नाही. एवढ्या सीटमध्ये तीन पक्ष कसे ऍडजस्ट होतील?
तुमच्यावर एक आरोप
त्यामुळे भाजप शिवसेना त्यामुळे भाजप शिवसेना असा एक नैसर्गिक पहिल्यापासून तिथले कार्यकर्ते, तिथलं स्ट्रक्चर आणि मग अजितदादांनी मान्य केलं आहे की बाबा आम्ही काही ठिकाणी वेगळं लढू, काही ठिकाणी आम्ही नाही ऍडजस्ट होऊ शकणार. आणि माननीय देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेजी आम्ही सर्व बसलो तेव्हाही मान्य झालं. आणि त्यामुळे मला वाटतं मित्र पक्षात लढणे काही वाईट नाही आहे, मित्रत्वात लढणे काही वाईट नाही आहे. पण एवढं मात्र नक्की, आम्ही कुठल्याही प्रकारचे मतभेद आणि मनभेद आम्ही होऊ देणार नाही, एवढं मात्र पक्का आहे.
सर, एक असा आरोप होतोय की मुस्लिम मतं तुम्हाला मिळणार नाही, ती जवळ करण्यासाठी जाणीवपूर्वक तुम्ही राष्ट्रवादीला व्यूहरचना करून दूर ठेवताय. पोस्ट इलेक्शन मग त्यांची मुस्लिम मतं घ्यायची आणि मग एकत्र यायचं, असं काहीतरी सुरू आहे, असा एक आरोप होतोय.
असा आरोप करणारे वेळात लक्ष नाही, हे वेळाचे लक्षण आहे असे आरोप करणारे लोक. खरं तर अजितदादाच्या राष्ट्रवादीच्या पहिल्यापासून त्यांचं संघटन वेगळंच आहे, संघटनात्मक कार्यकर्ते वेगळ्या पद्धतीने काम करतात आहे आणि त्यामुळे त्यांचं संघटन त्यांना चालवणे, त्यांचा पक्ष त्यांना चालवणे याची मुभा त्यांना आहे. मताच्या राजकारणाकरता कधीही महायुतीने हा प्रयत्न केला नाही. महायुती ही खऱ्या अर्थाने या राज्याच्या विकासाकरता एकत्र आली आहे. विकसित महाराष्ट्राकरता देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारजी एकत्र आहेत. राज्याच्या विकासाकरता आम्ही तिघही एकत्र आहोत हे या ठिकाणी दुमत नाही आहे. त्यामुळे हा विचार करू नका की आम्हाला त्या नगरपालिकेचे मतं घ्यायचे आणि महानगरपालिकेचे मतं घ्यायचे आणि मताचं राजकारण करायचं आहे. आम्हाला तर महाराष्ट्राच्या विकासाचं राजकारण करायचं आहे. आणि त्यामुळे लोकल निवडणुकीमध्ये माता या नगरपालिकामध्ये शिंदे साहेब वेगळं लढले, आम्ही वेगळं लढलो. आता ह्या महानगरपालिकेच्या निवडणुका यामध्ये एकत्र आलं पाहिजे. शेवटी आम्ही भूमिका ठरवली आहे.
आणखी दोनच प्रश्न विचारतो.
याच मुद्द्यावर.
संजय राऊत असं म्हणाले की मलिकांना विरोध हे भाजपचं ढोंग आहे, त्यांची मुलगी सरकारला सपोर्ट करते.
असं आहे, महाराष्ट्राच्या विकासाकरता काही मुद्दे हे बाजूला ठेवावे लागतात. विकसित महाराष्ट्रात जेव्हा संकल्प केला तेव्हा तेव्हा सर्वांची साथ घ्यावी लागतं. पण लोकल राजकारणामध्ये त्या ठिकाणी मुंबईच्या ह्याच्यात नाही जमणार तर नाही जमणार, जमलं तर जमलं.
मुंबईत एकशे पंचवीस जागांची मागणी केलेली आहे शिवसेनेनं.
काल काल काल
ठीक आहे ना, आम्ही एकनाथजी, अजित, एकनाथजी, देवेंद्रजी आम्ही सर्व बसलो होतो. त्यात त्यांनी ठरवलेलं आहे योग्य प्रकारची युती होणार आहे, कुठल्याही प्रकारचा आमच्यामध्ये वाद तयार होणार नाही. आम्ही टेबलवर बसून आमची युती चांगली करणार आहोत.
शेवटचा एक प्रश्न, काल मंत्री शिरसाट हे म्हणाले की पतंगवर बॅन आणलं पाहिजे, निवडणूक आयोगाला पत्र पाठवणार आहे, कारण संक्रांत आहे आणि एम I एमचा हा चिन्ह आहे, त्यामुळे प्रचार होऊ शकतो, आचारसंहिता भंग.
त्यांचा तो अधिकार आहे पत्र पाठवायचा, आयोगाचा अधिकार आहे निर्णय घेण्याचा.
पण सर, संक्रांतीचा काळ आहे आणि या संक्रांतीच्या काळामध्ये पतंग उडवणं आणि त्या आचार आचारसंहितेचा भंग होऊ शकतो असा दावा केला जातोय, कारण निवडणुकी दिवशी आकाशात
असं आहे, एक एक एक
आणि संक्रांतवर तर बंदी घालू शकत
पतंग तर एम I
असं आहे की यामध्ये निवडणूक आयोग एक मार्ग काढेल. मागणी करणं हे शिरसाटांनी म्हटलं ते करतील, पण शेवटी निवडणूक आयोगाला काय वाटतं ते त्या ठिकाणी त्यांचे काय बंधन येतील किंवा काय करतील, शेवटी आयोगाचा निर्णय. मी काही याच्यात बोलणार नाही.
एक एक एक
धाराशिवमध्ये शिंदे आणि काँग्रेस पुन्हा एक वेळा एकत्र आलेले आहेत.
कुठे
मुरुड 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 मुरुड
धाराशिव म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि काँग्रेस ही मुरुडची पुन्हा झालेली आहे.
नाही नाही मुरुड
काय नाही, ते त्यानंतर उमरगा नंतर आता हे
ते आपल्या तीच निवडणूक पुढे गेली आहे. नाही नाही ऐका ऐका,
पुन्हा साडे अकराला भेटतो आपण.
मुरुडची निवडणूक पुन्हा समोर गेलेली आहे, वीस तारखेला बहुतेक आहे, त्यामुळे त्यात काही असेल, त्यामुळे
असं आहे की वंचित आणि काँग्रेस वंचित आणि काँग्रेसची युती या ठिकाणी होती असं त्यांचं म्हणणं
हा वंचित.
नाही ठीक आहे ना. म्हणजे प्रकाश आंबेडकरजींनी योग्य निर्णय घेतला, त्याला काही माझं म्हणणं नाही. त्यांना तो निर्णय घेणं त्या ठिकाणी मला वाटतं काळाची गरज होती.
ते घेतील का?
नाही, मला नाही वाटत त्यांनी काय निर्णय घेतला, त्यांचा पक्षाचा तो अधिकार आहे.
साडे अकरा.